काय आता त्यांनी त्यांचे सल्ले त्यांच्याकडे ठेवलेले योग्य आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही कधी करत नाही. कोणी अर्ज भरला, कोणाचा भरला, तालुक्यातून कोणी कोणाला अर्ज भरायला लावलं, या सगळ्या गोष्टी स्थानिक पातळीवर निर्णय होत असतात. तालुक्यामध्ये ज्या लोकांना मागचे पावणे पाच वर्ष त्रास झाला त्यांनी सामूहिकरित्या काही निर्णय घेतला असेल तर त्याला ते मला माहिती नाही, पण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये माझा संबंध नाही. मला आनंद आहे की त्यांच्याकडून जी अपेक्षा आहे ते पूर्ण करतायत, त्यामुळे त्याच्याकडून मला वेगळी काही अपेक्षा नाही आहे. त्यांनी काही जरी झालं, एवढाच तुमचा आत्मविश्वास आहे तर एवढं कशाला गडबडताय? तुम्ही जनतेमध्ये जाऊन सांगू राहिलात की एवढं मताधिक्य आहे, एवढं मताधिक्य आहे, तर मग एवढी कशाला छोट्या छोट्या गोष्टी एवढं गडबडला नाही पाहिजे. एक तर मूळ त्या माझ्या प्रक्रियेशी काही संबंधच नाही. ते त्यांच्या उमेदवाराच्याच तालुक्यामधून त्या ठिकाणी व्यक्ती उभे आहेत. तालुक्याच्या निर्णयानुसार तालुक्याला जो झालेला पावणे पाच वर्षाचा त्रास आहे त्यामधून तालुक्याने काही वेगळा निर्णय घेतला असेल तर ते मी कसं त्याच्यामध्ये माझा रोल राहतो. आणि तेच म्हणतायत मी बाहेरचा आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तर मग आता कशाला म्हणजे सगळ्या गोष्टी मीच करतो असं कसं होईल? आता एवढे सदोतीस उमेदवार उभे आहेत, मग सदोतीसचे सदोतीस मी उभे केले का? अरे लोकतांत्रिक प्रक्रिया आहे, प्रत्येकाला वाटतं मी खासदार व्हावं, त्याच्यामध्ये काय चूक आहे? तुमच्या उमेदवाराला नाही वाटलं का मी खासदार झालो पाहिजे? आमदारकीचा राजीनामा देऊन ते खासदार व्हायला आले, तर जशी त्यांच्या मनामध्ये इच्छा जागे झाली, अशा सर्वसामान्य लोक पण आहेत ना ज्यांना या संधीचा लाभ घेता आला पाहिजे, ते घेतील, त्याच्यामध्ये वावं काय?